आजेगाव येथील नागझरी महादेव संस्थान येथे श्रावण सोमवार निमित्त फराळाचे वाटप. सेनगाव तालुक्यातील आजेगाव येथील नागझरी महादेव संस्थान येथे श्रावण मासानिमित्त श्रावण सोमवार निमित्ताचे औचित्य साधून सौ वैशालीताई वाघ, तालुकाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार, सेनगाव यांच्या पुढाकारातून फराळाचे वाटप करण्यात आले. दरवर्षी नागझरी महादेव संस्थान या ठिकाणी श्रावण सोमवार दिनाच्या निमित्ताने फराळाचे वाटप करण्यात येते व त्याच अनुषंगाने आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी श्रावण सोमवार दिनाच्या निमित्ताने साबुदाणा फराळाचे वाटप हे नागझरी संस्थान येथे येणाऱ्या प्रत्येक भक्तांना फराळाचे वाटप करण्यात आले असून हे फराळाचे वाटप सौ वैशालीताई वाघ आजेगावकर यांच्या पुढाकारातून करण्यात आले. यावेळी युवक, पुरुष मंडळी व संस्थानाच्या वतीने सहकार्य करण्यात आले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोलीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.